शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. बाहेर आकाश सायकलची ट्रिंग ट्रिंग वाजवत असतो. त्याच वेळेला भूमी येते आणि त्याला पाहून खूप खुश होते. आकाश तिला बघतो आणि तिच्याकडे हसत असतो. आता सायकलची रिंग जोरजोरात वाजवायला लागतो. भूमी आता त्याच्याजवळ येते आणि त्यानंतर त्याला असं करताना पाहून तिला खूपच आनंद झालेला असतो. आकाश हा सायकलची रिंग वाजवत असतो, त्याच्यामुळे चाळीतले सगळेजण आता जमा झालेले असतात. सगळेजण दोघांकडेच बघत असतात आणि हे सगळं पाहून भूमीला खूपच स्पेशल वाटत असतं. आकाशकडे ती खूपच हसत हसत बघत असते. हे सगळं होत असताना आकाशला ती म्हणते की हे काय आहे आणि काल रात्री तर तू माझा बर्थडे केलास ना, मग आता हे काय सायकलचं सरप्राईज? तेव्हा तो म्हणतो की हो सायकल राणी, हे तुझ्यासाठी नवीन सरप्राईज आहे. काय आहे ना, रात्री तर मी तुझा बड्डे केलाच, पण आता आता सकाळसाठी हे सरप्राईज. आणि तुला माहिती आहे का, मी असेच दिवसभर तुला वेगवेगळे ना सरप्राईज देतच राहणार आहे. हे म्हटल्यावरती आता भूमी तर प्रचंड खुश होते. ती म्हणते की काय आकाश, इतकं सगळं प्लॅनिंग केलेस तू? तेव्हा तो म्हणतो की मग मी तुझ्यासाठी पूर्णपणे प्लॅनिंग करून ठेवलेलं आहे. आता चाळीतली सगळेजण त्यांच्याकडे बघत असतात. आकाश पुन्हा तिला बर्थडे विश करतो. तेव्हा अक्का येते. अक्का आल्याबरोबर तिला म्हणते की भूमी, अगं बाई तुझा वाढदिवस आहे ना आज, तुझ्यासाठी देवळात गेले होते, हे घे बघ प्रसाद. असं म्हणून आता ती तिला प्रसाद देते. तेव्हा भूमी अक्का नमस्कार करते असं म्हणून तिच्या पाया देखील पडते. आता भूमी म्हणायला लागते की काय झालंय अक्का? तेव्हा सगळेजण तिच्याकडे बघत असतात. प्रत्येकजण आता भूमी तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा असं म्हणून तिला शुभेच्छा देतात आणि त्याच्यामुळे भूमीला खूपच आनंद झालेला असतो. आकाश आणि भूमी एकमेकांकडे बघत असतात. आता आकाश म्हणतो की चल भूमी जाऊया. भूमी सायकलवर बसायला जाते. तेवढ्यातच आता आकाश तिला थांबवतो आणि म्हणतो की एक मिनिट हा सायकल राणी, तू तशीच थांब असं म्हणून तो तिच्याकडे जातो आणि तिच्याकडे बघतच राहिलेला असतो. भूमीला काही कळत नसतं की हा आकाश असा का तिच्याकडे बघत आहे तो. मग आता भूमीकडे तो जातो आणि तिचा गाल आपल्या हातामध्ये धरतो आणि सायकल राणीला म्हणजेच भूमीला कळत नसतं की नेमकं काय चालू आहे. आजूबाजूचे चाळीतले लोक तर त्यांच्याकडे अगदी आश्चर्याने बघत असतात आणि अक्का देखील. आता आकाश हा भूमीच्या कपाळावर बोट ठेवतो आणि मध्यभागी तिची जी टिकली असते ती तिरपी झालेली असते, तिला सरळ करतो. ती म्हणते की हे काय केलं तू आकाश? आकाश म्हणतो की अगं सायकल राणी, ही तुझी टिकली आहे ना ती तिरपी झालेली. आजी म्हणायची की टिकली म्हणजे नवरा, म्हणजे मी ना, म्हणजे मी तुझ्या कपाळावर असा तिरपा झालेलो म्हणून तुला सरळ केलं असं म्हटल्यावर सगळे हसायला लागतात. अक्का तर हा तर वेडाच आहे असं म्हणून हसते. आणि त्यानंतर हे सगळं दुष्यंत बघत असतो आणि दुष्यंतला हे सगळं पाहून खूपच जळफळाट व्हायला झालेलं असतं.
रागिनी इथे पैशाचं बंडल बॅगमधून काढते आणि ते पौर्णिमाच्या आईच्या समोर टाकते आणि ते पाहिल्यावरती पौर्णिमाच्या आईला धक्काच बसतो. तेव्हा ती म्हणते की हे काय आहे आणि इतके पैसे कशासाठी, असा प्रश्न विचारल्यावरती रागिनी म्हणते की अहो हे पैसे कशासाठी काय विचारताय, संक्रांतीची शॉपिंग बाकी आहे ना, तुम्ही मुळात याच्यासाठीच इथे आला होतात ना, म्हटल्यावरती मग तुम्हाला संक्रांतीच्या शॉपिंगसाठी पैसे द्यायला नकोत का? बघा चांगले 50,000 रुपये आहेत, याच्यामध्ये तुमच्या दोन्ही मुलींना घेऊन जा आणि छानपैकी शॉपिंग करून घ्या. मग जास्त वाटत असतील, सॉरी कमी वाटत असतील तर तेही घ्या, असं मुद्दामच ती टोमणा मारते. आणि त्यानंतर मग आता हे सगळं झाल्यानंतर ती म्हणायला लागते की काय हो, काय झालं तुम्हाला? त्याच वेळेला मग आता ती म्हणते की तसं नाही हो, एवढे पैसे इतके मी कधी पाहिले नाही आणि तेही शॉपिंगसाठी म्हटल्यावरती मला धक्काच बसला आहे. रागिनी म्हणते की अहो तुम्ही महाजनांकडे आहात आणि त्यांची संक्रांत म्हणजे जोरदारच साजरी केली जाणार ना हो, म्हणूनच तुम्हाला इतके पैसे दिले. बरं कमी वाटत असतील तर तेही सांगा, हा चांगला संक्रांतीचा सण दणक्यात साजरा झालाच पाहिजे, असं ती म्हणते. तेवढ्यातच मग ती म्हणते की ही बघा ही आली पौर्णिमा, जा आता तिच्याबरोबर. मुद्दामच रागिणी हे सगळं बोलत असते. त्याच वेळेला समोर इतके पैशाचं बंडल पाहून पौर्णिमा म्हणते की हे कसले पैसे गं आई? तेव्हा ती म्हणते की अगं तुझ्या सासूबाईंनीच दिले आहेत, आपल्याला संक्रांतीची खरेदी करायची आहे ना, म्हणून चल आपण आज शॉपिंगलाच जाऊया. तेव्हा मग पौर्णिमा म्हणते की अगं नको आई, मला जायचं आहे मीटिंगला आणि अभि आणि मी आज मीटिंगला जाणार आहोत, बोर्ड ऑफ डिरेक्टर्सची मीटिंग आहे. तेव्हा मग आता हे ऐकल्यानंतर रागिनी म्हणते की अगं मीटिंगचं कशाला काळजी करताय, मीटिंगचं मी हँडल करून घेईन ना. तेव्हा मग पौर्णिमाची आई म्हणते की हो ना, बघा ना मीटिंगचं त्या हँडल करून घेतील. अगं एकतर संक्रांत ही वर्षातून एकदाच येते आणि आपली जी पहिली संक्रांत असते लग्नानंतरची ती तर आयुष्यातून एकदा येते, म्हटल्यावरती आपण शॉपिंग तर केलीच पाहिजे ना. रागिनी अगदी हसत हसत म्हणते की हो खरं आहे अगदी ताई तुमचं. मग ती म्हणते की आई अगं तुला माहिती आहे का, बोर्ड ऑफ डिरेक्टर्सची मीटिंग पण वर्षातून एकदाच येते. अभिजित देखील तेच म्हणत असतो, तो म्हणतो की हो ही महत्त्वाची मीटिंग आहे आणि त्या दिवशी आम्ही शॉपिंग वगैरे नाही हा करू शकत, असंही तो म्हणून आडीबाजी करत असतो. तेव्हा मग पौर्णिमाला आई म्हणते की अगं तू कधीपासून अशा मीटिंग शिटिंगचं टेन्शन घ्यायला लागलीस? खरं तर शिक्षण सोडून लग्न करायचं म्हणून तू शिक्षण पण सोडून दिलंस आणि आता मीटिंगबद्दल कसला बोलतेस? आता चांगलं इतकं सासर मिळालंय तर तिथे राहा ना, चांगले सण एन्जॉय कर, तर कशाला दुसरा काहीतरी विचार करतेस? रागिणी म्हणते की हो बरोबर आहे अगं आईचं, जा तू तिच्याबरोबर शॉपिंगला जा, बाकीचं सगळं मी हँडल करून घेईन, काय प्रॉब्लेम नाही आहे. आणि हो कसं आहे ना, मी तर म्हणते की अभिजितला पण घेऊन जा, नंतर शॉपिंग करून झाल्यावर ते रिक्षा टॅक्सी शोधायचं कशाला झंझट पाहिजे, त्यापेक्षा आपला माणूस असला की पटकन गाडीने घरी आलो, मग जाताय ना असं म्हणून ती त्यांना मुद्दाम जायला भाग पाडत असते. अभिजित पण नको नको करत असतो आणि पौर्णिमा पण नको नकोच करत असते. पण मात्र या सगळ्यामध्ये रागिनी मस्त फायदा उचलून धरत असते. रागिनी म्हणते की तुम्हाला सांगितलं ना मी, जा दोघं, मी हँडल करेन तिकडं, बरं चला मी आता निघते, तुम्हीही तयारी करून निघा लवकर, असं म्हणून रागिनी मुद्दाम निघून जाते. आणि त्यानंतर मग अभिजित आता तिथे रागिनीच्या मागे मागे जायला निघालेला असतो. आणि इतके सगळे पैसे बघून पौर्णिमाच्या आईची बोबडीच वळलेली असते आणि त्या दोघी आता आतमध्ये शॉपिंगसाठी जाणार असतात. पौर्णिमाचा जीव मात्र वरखाली होत असतो. मानसी विचार करत असते की यांचं सगळं काय चालू आहे, आज ताईचा वाढदिवस आणि यांच्या कोणाच्या लक्षात आहे की नाही. तेव्हा मग आईला मानसी म्हणते की अगं तुला माहिती आहे का आई, आज ताईचा वाढदिवस आहे. तेव्हा मग आई म्हणते की हो असू देत ना वाढदिवस, काय त्या वाढदिवसाचं एवढं कौतुक आहे, तिला आमच्याविषयी काही वाटतं का? तेव्हा मानसी विचार करते की कशा आहेत ह्या, ताईचा वाढदिवस साजरा होत असेल की नसेल. इथे भूमीला दत्तू वाढदिवसाचा विश करतो. त्यानंतर इथे समोरच आता तिला दुष्यंत येताना दिसतो. आता दुष्यंतला पाहिल्यावरती ती म्हणते की काय कसं आहे, बरं वाटतंय ना आता? तेव्हा दुष्यंत म्हणतो की हो वाटतंय बरं, पण ना जरा अंग दुखतंय. तेव्हा भूमी म्हणते की हो आज जरा दिवसभर विश्रांती घेतलात ना की होईल बरं, काही हरकत नाही. आता ती म्हणते की बरं चालेल मी निघते, आणि आकाशला सायकलवर बसायला सांगतो. तेव्हा आकाशला पाहूनच तो म्हणतो की काय हो, आज तुमचा वाढदिवस आहे ना भूमी मॅडम, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, असं म्हणून तो हात पुढे करतो. तर मात्र हे सगळं हातात हात देतानाच आकाश हा सायकल चालवून म्हणतो की चल भूमी आपल्याला उशीर होतोय. आणि त्याच वेळेला आकाशला ती म्हणते की अरे ते आपल्याशी बोलत होते ना. तेव्हा मग आकाश म्हणतो की आपल्याशी नाही तुझ्याशी, आणि आपण त्यांना thank you बोललो ना, ठीक आहे तर मग. आणि दुष्यंत आता रागाने मागूनच तिच्याकडे बघत असतो आणि हे सगळं अक्काने पाहिलेलं असतं. अक्काला बरोबर त्याचा डाव ओळखता आलेला असतो. अभिजित आता खाली येतो. खाली येऊन म्हणतो की आई हे सगळं काय चालवलंयस काय तू? अगं बोर्ड ऑफ डिरेक्टर्सची इतकी महत्त्वाची मीटिंग आहे, CEO निवडणार आहेत आणि तू मात्र मला येऊन देत नाही आहेस, काय चाललंय काय नेमकं तुझं? तेव्हा ती म्हणते की हे तू मला विचारतोयस, हे बघ हे बघ आणि मला सांग काय आहे ते नेमकं. आता अभिजितचा सेटिंग करतानाचा सगळा व्हिडिओ आहे तो रागिनी त्याला दाखवते आणि म्हणते की हे बघितलंस का, हे काय आहे ते? तू काही करायचं आणि मला कळणार नाही असं वाटतंय का तुला? तर तो तुझा गैरसमज आहे. कसं आहे ना, माझ्यापासून तू काही लपवू शकत नाही. तू उगीचच लोकांना भडकवतोयस माझ्या विरोधात आणि मला तू पाडण्याचा प्रयत्न करत आहेस, आणि कशासाठी तर तुला कंपनीचा CEO व्हायचा आहे म्हणून कळतंय मला. अरे जरा धीर धर, थोडं थांब, तुझे अजून दुधाचे दात पडले नाहीत की तू पुढे उड्या मारायला निघाल्यास. असा नव्हताच तू अगोदर अभि. आता तू बायकोच्या नादाला लागून हे सगळं करायला लागलास, मला कळलं आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये ही जी रागिनी पटवर्धन आहे ना, ती सगळी सत्ता घेऊन बसली आहे आणि हे सगळं करायला तिला फार अवघड जाणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, आज तुला मी सासू सासऱ्यांबरोबर जायची परवानगी दिली आहे आणि शॉपिंगला न्यायची.
पुढे जर असाच वागत राहिलास ना तर मी एक काम करीन, मी मात्र तुला त्यांच्यापासून कायमचं लांब करीन. ते तर सोड, तुला शॉपिंगला नेण्याच्या लायकीचा देखील ठेवणार नाही. त्याच्यामुळे आता मी तुला माझा मुलगा आहेस म्हणून तिसरी संधी देते, पण त्याचा जर गैरफायदा घेतलास तर माझ्या इतकी वाईट कोणीच नाही, असं सरळ ती बोलून मोकळी होते आणि तिथून निघून जाते आणि म्हणते की एक काम कर, इनामदारचा पहिला लॉट गेलाय ना, त्याचं बघ काय करायचं ते, असं म्हणून ती निघून जाते. पुढील भागामध्ये सोमेश असतो, तो म्हणत असतो की या भूमी मॅडम या आपल्याकडे नवीन कामाला आल्यात आणि सगळं करायला बघतायत, मला उघड पाडायला बघतात. त्याच वेळेला ती एक बॉक्स बघायला जाते, तेव्हा तो म्हणतो की त्या बॉक्सला हात लावू नका. आणि भूमी ती साडी बघते तर ती साडी फाटलेली असते आणि त्याच्यावर महाजन गारमेंट्स असं लिहिलेलं असतं. आता ते पाहिल्यावरती भूमीला तर धक्काच बसतो आणि नंतर भूमी सरांना ते साडी दाखवते आणि सोमेशला आता सर कामावरून कमी करायला बघतात. आणि भूमी जेव्हा घरी चाललेली असते
ती रिक्षा चढत असते, तितक्यातच मागून सोमेश येतो आणि सोमेश तिला धरतो, तिचं तोंड दाबतो आणि तिला आतमध्ये गोडाऊनमध्ये येऊन थांबवतो आणि म्हणतो की इतके वर्ष मी या कंपनीवर राज्य केलं, पण तू आज मला कामावरून काढून टाकलंस, याची शिक्षा तर तुला मिळालंच पाहिजे. आता मी जाळून टाकणार आहे या कंपनीला आणि तुला देखील. आणि तिथे भूमी आतमध्ये मला वाचवा वाचवा असं ओरडत असते. आकाश हा आवाज आल्याने धावत धावत बाहेर जातो आणि बघतो तर तिथे भूमीला त्रास होत असतो आणि ती समोर बांधली गेलेली असते. आता आकाश भूमीला कशा प्रकारे वाचवणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.